Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. फ्रेंड, ब्रम्हांडाचे प्राणेश्वर कोण याविषयी आज माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भगवंताच्या दिव्यलीला या केवळ भ्रमित करणाऱ्या नाहीत तर वरकरणी पाहता विसंगतही वाटतात. दुसऱ्या शब्दांमध्ये सांगावयाचे झाल्यास त्या सर्व मानवाच्या विचारशक्तीच्या मर्यादेतून पाहिल्यास अचिंत्य आहेत. भगवंत हे सर्व अस्तित्वाचे सर्वव्यापक परमात्मा आहेत आणि तरीही प्राण्यांमध्ये वराहरूपात, मानवरूपांमध्ये, रामकृष्ण आदी नारायणासारख्या ऋषिरूपांमध्ये आणि जलचरांमध्ये मत्स्यरूपामध्ये ते अवतरित होतात. तरीसुद्धा त्यांना अजन्मा अकर्ता असे म्हटले जाते. श्रुतिमंत्रांमध्ये असे म्हटले आहे की परब्रह्माला काहीच कर्म नाही. कोणीही त्यांच्या समान किंवा त्यांच्याहून श्रेष्ठ नाही. त्यांच्या विविध प्रकारच्या शक्ती आहेत. स्वाभाविक ज्ञान, बल आणि क्रिया यांच्या योगाने ते सर्व काही परिपूर्ण रीतीने करतात. या सर्व विधानांवरून कोणताही प्रश्न उपस्थित न होता हे सिद्ध होते की भगवंताची कार्ये, रूपे आणि कर्मे ही सर्व आपल्या मर्यादित विचारशक्तीपुढे अचिंत्य आहेत. ते असे अचिंत्य शक्तिशाली असल्यामुळे त्यांच्या बाबतीत सर्व काही शक्य आहे. म्हणून त्यांचे तंतोतंत आकलन करणे कोणालाही शक्य नाही. भगवंताची प्रत्येक कृती ही मानवाला भ्रमित करणारी आहे. त्यांना वैदिक ज्ञानानेही सहजगत्या जाणता येत नाहीत. परंतु शुद्ध भक्तांचे भगवंताशी आंतरिक नाते असल्यामुळे ते त्यांना सुलभतेने जाणतात. जरी ते पशूंमध्ये अवतरित झाले असले तरी पशु नाहीत किंवा मानव, ऋषी, जलचर यापैकी कोणीही नाहीत हे भक्त जाणत असतात. सर्व स्थितीमध्ये ते सर्वश्रेष्ठ भगवंतच आहेत. कुंतीदेवीही भगवान श्रीकृष्णाला विश्वात्मन ब्रम्हांडाचे प्राणेश्वर असे संबोधते. प्रत्येकाच्या शरीरामध्ये प्राणशक्ती आहे. ती प्राणशक्ती म्हणजे आत्मा. जीव प्राणी आत्मा होय. ती प्राणशक्ती व आत्म्याच्या अस्तित्वामुळेच आपले संपूर्ण कार्य करते. अशीच परमप्राणशक्ती देखील आहे. भगवंत महान आहेत असे काही लोक केवळ विचार करतात, परंतु ते जाणत नाही की ते खरोखरच किती महान आहेत. महानतेचा विचार करताना त्यांच्या मनात उत्तुंग पर्वत, आकाश आणि इतर ग्रहांविषयी विचार येतो. म्हणून भगवंताचे वर्णन या अशा भौतिक स्वरूपामध्ये करण्यात आले आहे, जेणेकरून या विविध स्वरूपाचा विचार करताना भगवंताचे स्मरण होईल. ती सुद्धा कृष्ण भावना आहे.
एखादा विचार करतो, हा पर्वत जणू भगवंताची अस्थी आहे किंवा विशाल प्रशांत महासागर ही भगवान श्रीकृष्णाची नाभी, तर तो कृष्णभावनाभावित आहे. याच प्रकारे कोणी वृक्ष आणि वेलींना भगवंताच्या शरीरावरील रोम, ब्रह्मलोकाला भगवंताच्या मस्तकाचा अग्रभाग, तसेच पाताळ म्हणजे भगवंताच्या चरणाचे तळवे अशा स्वरूपात विचार करील. या प्रकारे कोणीही भगवान श्रीकृष्णांना महानापेक्षा महान असे असल्याचे समजू शकतो. याच प्रकारे भगवान श्रीकृष्णाचा लघुत्तम लघु हून लघु लघु स्वरूपात एखादा विचार करू शकतो. हे सुद्धा एक प्रकारचे श्रेष्ठत्वच आहे. विराट जगाच्या निर्मितीबरोबरच ते एका लहान कीटकाची सुद्धा निर्मिती करू शकतात. क्षणिक काळ आयुष्य असलेला लहान असा छोटा धावता कीटकही कधीकधी पुस्तकात पाहण्यात येतो. हे सर्व भगवान श्रीकृष्णाचे कार्यकौशल्य आहे.